नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव बोलत असतात. आता ते दोघंच बेडरूममध्ये असताना त्यांना लपून छपून राकेश पाहत असतो. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुम्ही उद्या सकाळी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार आहात, पण हे तुमचं आत्ताच ठरलंय का? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो, मला आत्ताच हे ठरवावं लागलं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मग उद्या मी एकटीच घरात? त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, म्हणजे ताई ताई पण आहे ना घरात? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताईसुद्धा उद्या सकाळी लवकरच देवळात जाणार आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, अगं मग काय झालं, नको काळजी करूस तू, मी लवकर माझं काम आटपून घरी येईन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, तरीही तरीही मला भीती वाटते. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, नको काळजी करूस, मी आहे ना, फक्त उद्या काही तासांचाच प्रश्न आहे. आणि अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे. आता हे सगळं बोलणं राकेशने ऐकलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, वाह, मस्त संधी आहे, या संधीचा तर मला नक्कीच लाभ घेतला पाहिजे. ईश्वरी उद्या माझ्या आयती तावडीत सापडणार आहे. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. अर्णव लगेचच त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडलेला असतो आणि अंजलीही देवळात निघून गेलेली असते. आता ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये एकटीच असते. राकेश लगेचच संधीचा फायदा घेण्यासाठी ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरतो. ईश्वरी झोपलेली असते. राकेश ईश्वरीच्या जवळ जात थेट ईश्वरीच्या कमरेत हात घालतो. ईश्वरीला अचानकपणे जाग येते. ईश्वरी बघते तर आपल्या बाजूला नालायक राकेश आहे. आणि अशातच आता ईश्वरी राकेशला ढकलण्याचा प्रयत्न करते, पण राकेशने ईश्वरीला दुसऱ्या हातानेही मिठीत घेत आपल्या जवळ ओढलेलं असतं. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, सोडा मला राकेशजी, हे काय करताय तुम्ही? तुम्हाला कळतंय तुम्ही तुमच्या बायकोला नाही तर मला जवळ घेतलंय, दारू बिरू ढोसली आहे का तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, मी दारू वगैरे ढोसलेली नाहीये आणि मी चांगला शुद्धीत आहे, मला कळतंय मी काय करतोय ते, मी माझ्या ईश्वरीला जवळ घेतोय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मी तुमची नाहीये, लांब व्हा. आणि अशातच आता थेट ईश्वरीने शेवटी बाजूला असलेला फ्लॉवर पॉट राकेशच्या कपाळावर जोरात मारलेला असतो, त्यामुळे राकेश बाजूला पडतो. ईश्वरी लगेचच आता त्या बेडरूमच्या बाहेर येते आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिने त्या बेडरूमला बाहेरून कडी लावलेली असते. राकेश आता त्याच बेडरूममध्ये अडकलेला असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, बाप रे, आता तर मी आयत्या यांच्या तावडीत सापडलोय, काय करू मी? आणि अशातच आता राकेश दार ठोठावत असतो, पण ईश्वरी काही केल्या दार उघडतच नसते. ईश्वरी म्हणत असते, आज तुमचा पर्दाफाश केल्याशिवाय मी तुम्हाला इथून कुठेच जाऊ देणार नाही. आणि अशातच आता राकेश रिक्वेस्ट करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट अर्णव तिथे आलेला असतो आणि ईश्वरी लगेचच धावत अर्णवच्या मिठीत जाते आणि म्हणत असते, अर्णव सर, पाहिलं तुम्ही, महत्त्वाचं काम सांगून गेलात तुम्ही, पण या नालायक राकेशने माझ्यावर हात टाकला. त्यावर अर्णव म्हणत असतो, आता तर मी याला सोडत नाही, बघ काय करतो याची अवस्था. त्यावर ईश्वरी म्हणत असते, थांबा, मी त्याला आत आपल्या बेडरूममध्ये लॉक करून ठेवलंय, तुम्ही काळजी करू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही मिस इंदोर, याला आता चांगला तुडवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मी काय सांगते ते ऐका. आणि अशातच ईश्वरीने स्टार्ट टू एंड सगळं काही अर्णवला सांगितल्यावर अर्णव म्हणत असतो, वाह मिस इंदोर, खरंच माइंड काय शार्प आहे तुझं. आणि अशातच आता ईश्वरीने सांगितलेला प्लॅन वर्क करण्यासाठी अर्णवने लगेचच त्याच्या काही माणसांना कामाला लावलेलं असतं. अशातच आपण पाहतोय थेट ईश्वरीने सांगितल्याप्रमाणे अर्णवने सगळं काही केलेलं असतं. आणि अशातच आता अंजली देवळातून आलेली असते आणि तिला सगळा प्रकार अर्णव सांगणारच असतो, पण ईश्वरी म्हणत असते, थांबा अर्णव सर, घाई करू नका, त्यापेक्षा त्या नालायकाला बेडरूममधून बाहेर काढा आणि नंतर आपल्या ठरल्या प्लॅनप्रमाणे सगळं काही होऊ दे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी, अर्णव, राकेश आणि समोर अंजली बसलेली असताना ईश्वरीच्या प्लॅननुसार अर्णवने आता लेटेस्ट बातमी तिथे ऐकवलेली असते. ती याप्रमाणे असते की दहिसर एका खाडीच्या बाजूला पोलिसांना एक भली मोठी बॅग सापडली आहे आणि त्या बॅगेमध्ये एक महिलेचा सापळा सापडला आहे.
हे सगळं ऐकून राकेशच्या चेहऱ्यावरचे रंगच बदलतात. राकेश खूप घाबरलेला दिसत असतो. त्याच्या कपाळावर घामाच्या धारा सुटतात आणि ईश्वरी अर्णवने ते बरोबर टिपलेलं असतं. लगेचच आता अंजली म्हणत असते, काय लोक असतात ना, थोड्याशा पैशासाठी किंवा विचित्र नात्यासाठी आपल्या जवळच्या व्यक्तीला कसं काय मारून टाकतात देव जाणे. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, ताई अहो हे तर काहीच नाही, काही लोकांना नको ते पराक्रम करायच्या खूप हौस असतात. खरं तर मला असं वाटतंय दहिसर खाडीनजीक जी काही बॅग सापडली आहे ना, त्याचे काही क्लू आपल्याच घराभोवती फिरत नसले तर नशीब. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता राकेश चांगलाच हादरतो, कारण ईश्वरीने जणू राकेशच्या जखमेवर मीठ चोळलेलं असतं. त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी नेमकं काय म्हणायचंय काय तुला? तेवढ्यात ईश्वरी काही बोलणार, राकेश लगेचच उठतो आणि तो आपल्या बेडरूमच्या दिशेने जातो. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, जिजूंना काय झालंय, अचानकपणे जिजू बेडरूममध्ये गेले? त्यावर अंजली म्हणत असते, अगं त्यांचं काही महत्त्वाचं काम असेल. आणि अशातच आता थेट राकेश बेडरूममध्ये आलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, वाट लागली म्हणजे शलाकाची बॉडी जर पोलिसांना सापडली आणि पोलिसांनी त्या बॉडीमार्फत जर माझ्यापर्यंत पोहोचले तर वाट लागेल माझी. आता तर मात्र मला काहीतरी विचार केला पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय आता राकेश हा त्याच्या परीने काहीतरी विचार करत असतो, पण इकडे अर्णव आणि ईश्वरीचा आधीच प्लॅन तयार असतो. कारण ईश्वरीने अर्णवला सांगितलेलं असतं की सर काळजी करू नका, आपण सगळं काही या राकेशवर उलटवायचं आणि त्याच्या तोंडातून सत्य वदवून घ्यायचं. अशातच आपण पाहतोय थोड्या वेळाने रात्रीची वेळ असते, अर्णव ईश्वरी राकेशला एका कोपऱ्यामध्ये घेतात आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय रे नालायका, चेहरा का पडलाय तुझा? त्यावर राकेश म्हणत असतो, एक तर मी आज खूप टेन्शनमध्ये आहे, माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नका. त्यावर ईश्वरी म्हणत असते, सकाळी अर्णव सर नव्हते त्यावेळी माझ्यावर हात टाकताना लाज वाटली नाही नालायका? त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, अगं ईश्वरी काय घेऊन बसलीस तू, नालायक नाही तो, दलिंदर आहे दलिंदर. त्यावर मात्र आता ईश्वरीला राकेश म्हणत असतो, हे बघ ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुम्हा दोघांसमोर हात जोडतो पण माझं कोणतंच प्रकरण बाहेर काढू नका. त्यावर लगेचच आता राकेशला अर्णव म्हणत असतो, म्हणजे माझी मिस इंदोर जे काही मला सांगते ते अगदी बरोबर आहे. नालायका, तुझं आधी लग्न झालंय आणि तुझ्या आधीच्या बायकोला शलाकाला तू मारून दहिसर खाडीजवळ फेकलंयस. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, नाही नाही, मी असं काही केलेलं नाहीये, उगाचच माझ्यावर खोटा आरोप करू नका. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, वर तोंड करून परत तू स्वतःचा बचाव करण्यासाठी जे काही बोलत आहेस ना त्यातून तू वाचणार नाहीयेस, लक्षात ठेव. आता काही केल्या मी आणि अर्णव सर तुला सुखाने जगू देणार नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हे बघ, तुझ्या विरोधात आमच्याकडे सबळ पुरावे आहेत आणि यावेळेला काही केल्या आम्ही तुला वाचूच देणार नाही. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, म्हणजे म्हणजे माझ्या नवऱ्याला अडकवण्यासाठी तुम्ही जो काही आत्तापर्यंत प्लॅन केला आहे त्या प्लॅनमध्ये मी तुम्हाला सामील होईन असं वाटतंय का? त्यावर मात्र आता राकेशला असं वाटत असतं बहुतेक ही अंजली आपल्या बाजूने आहे. पण अंजलीने राकेशच्या विरोधात जाऊन राकेशला गाफील ठेवून असा काही डाव खेळलेला असतो जो राकेशला सुद्धा समजलेला नसतो. आणि अशातच आता अंजलीच्या त्या डावामध्ये राकेश अलगद अडकतो. आता राकेशला या गोष्टीचा थांगपत्ताही नसतो आणि अशातच आता राकेश अंजलीच्या मदतीने अर्णववर आवाज चढवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला ईश्वरीने राकेशचं सटासट थोबाड फोडलेलं असतं. राकेश चिडतो, ईश्वरीला कानफटीत मारण्यासाठी पुढे जातो. तेवढ्यात अर्णवने राकेशच्या बरगड्यास धरत त्याला फाटकन मागे घेतलेलं असतं आणि त्याला चांगलं आडवं पाडत त्याच्यावर बसत त्याला तुडवलेलं असतं. राकेश म्हणत असतो, राणी सरकार, राणी सरकार बघा काय चाललंय, हा तुमचा भाऊ आहे म्हणून वाचतोय प्रत्येक वेळी, पण प्रत्येक वेळी असं होईल असं नाही. त्यावर लगेचच आता राणी सरकार म्हणजे अंजली म्हणत असते, राकेशजी मग बघताय काय, तुडवा त्याला. त्यावर लगेचच आता ईश्वरीचं वाक्यही तेच असतं, हो ना हो, बघू बघू तुमच्यामध्ये किती ताकद आहे, तुडवा बघू अर्णव सरांना. आणि अशातच आता राकेशला आतून टेन्शन आलेलं असतं, मी तर या अर्णवला तुडवू शकत नाही, उलट हाच चार चौघात मला तुडवून काढेल, आता काय करू मी. अशातच आता अर्णव म्हणत असतो, काय मग बघतोयस काय, तुडव बघू दे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, मी तुझा जीजू आहे आणि तू माझ्या बायकोचा भाऊ आहेस, त्या नात्याने मी तुझ्यावर हात उचलू शकत नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो ना, तुम्ही यांच्यावर हात उचलू शकत नाही पण माझ्यावर हात टाकू शकता. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, म्हणजे? त्यावर अंजलीला आज सकाळी घडलेला सगळा प्रकार ईश्वरीने प्रॉपर सांगितल्यानंतर अंजली म्हणत असते, काय, मी सकाळी ज्यावेळी देवळात गेले होते आणि अर्णव, तू ऑफिसला गेला होतास तेव्हा या नालायक माणसाने असं केलं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो ताई, मी जर योग्य वेळी आलो नसतो तर आज आपल्याला नको ते ऐकायला किंवा पाहायला मिळालं असतं. त्यावर लगेचच आता ईश्वरीच्या बाजूला येत अंजली म्हणत असते, काळजी करू नकोस तू, मी आहे तुझ्या बरोबर. आणि अशातच आता अंजलीने थेट राकेशला थोबडवायला सुरुवात केलेली असते. अशातच आपण पाहतोय आता राकेशचा माजोरडापणा आणखीनच वाढलेला असतो. राकेशने लगेचच आपल्या पायातलं पायतान काढत तिथून पळण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण लगेचच आता प्रसंगवधान ओळखत ईश्वरीने त्याला दांडका फेकत आडवं पाडलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, नालायका, फक्त डोकं तुला आहे का, आम्हाला नाही? बघ, दाराला आधीच कुलूप लावलं आहे, तू कुठेच जाऊ शकत नाही. तेव्हा राकेश समोरच्या दाराकडे पाहतो आणि स्वतःशी बोलत असतो, वाट लागली, आता तर माझं इथून पळणंही कठीण आहे, काय करू मी आता, काय करू, असा विचार राकेश करत असतो. योग्य ते शिक्षा मिळवून देण्यासाठी आता मी त्या पुराव्याला समोरच आणते. आणि अशातच आता ईश्वरीने आवाज दिलेला असतो, शलाकाजी या बाहेर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राकेश संपूर्णपणे गोंधळलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, शलाकाला जर मारून मी बॅगेत भरलं होतं, मग शलाका जिवंत कशी असू शकते? आणि थोड्याच वेळापूर्वी अर्णवने ती लेटेस्ट बातमी ऐकवली होती की दहिसर खाडीजवळ एका बाईचा मृतदेह सापडला आहे. आणि अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, शलाकाजी यासमोर तुम्ही घाबरू नका, नालायक राकेशला घाबरण्याची गरज नाहीये, आम्ही आहोत तुमच्या मदतीला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र शलाका घाबरत घाबरत आता समोर आलेली असते. शलाकाला संपूर्णपणे जिवंत पाहून राकेशच्या पायाखालची जमीन सरकते आणि राकेश थरथर कापू लागतो. अशातच आपण पाहतोय आता शलाकाचा राग अनावर झालेला असतो आणि शलाकाने येऊन पहिल्यांदाच राकेशला सणसणीत दोन थोबाडे दिलेले असतात. राकेश म्हणत असतो, तू तू जिवंत आहेस? त्यावर लगेचच आता शलाका म्हणत असते, हो मी जिवंत आहे. त्या दिवशी जर योग्य वेळी काही माणसांनी माझी मदत केली नसती तर आज मी या जगात नसते, पण तुम्ही मला मारून त्या बॅगेत भरलं होतं, पण मी जिवंत होते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राकेश आता स्वतःलाच दोष देत असतो. अशातच आता अंजली म्हणत असते, राकेशजी हे सगळं काय आहे? त्यावर लगेचच आता राकेश अंजलीकडे जात म्हणत असतो, अंजली खरंच या बाईला मी ओळखत नाही. त्यावर लगेचच आता शलाका म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही. आणि अशातच आता शलाकाने लग्नाचे काही फोटोज अंजलीला दाखवलेले असतात. ते फोटो पाहून मात्र अंजलीला खात्री झालेली असते की माझा जो नवरा आहे राकेश, त्याने याआधीही या शलाकाशी लग्न केलंय आणि मला संपूर्णपणे फसवलंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, राकेशजी मी तुम्हाला माझा देव समजला होता, पण तुम्ही तर खरंच खाणून गेलात. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अंजली अंजली मला माफ कर, अंजली मी चुकलो, पण अंजली खरंच सांगू काय, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्याशिवाय राहायची माझी अजिबात इच्छा नाहीये. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, माझ्या या कपाळावर मी मूर्ख आहे असं लिहिलंय का? तुझ्यासारख्या नालायकाबरोबर मी आत्तापर्यंत संसार केला, मी वेडी होते. त्यावर लगेचच आता ईश्वरी अंजलीला सावरत म्हणत असते, ताई ताई स्वतःला दोष देऊ नका, तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलात, तसंच हा मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू पाहत होता, पण योग्य वेळी अर्णव सरांनी हे सगळं समजून घेतलं आणि माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालून स्वतःची बायको करून घेतलं, नाहीतर या माणसाने मला आज तुमच्यासारखंच बकरा बनवलं असतं. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, वाह अर्णव, तू जे काय केलंस ना ते वाखणण्याजोगं आहे. ईश्वरीला योग्य वेळी तू बायको केलंस, नाहीतर या नालायकाने हिलाही बळीचा बकरा बनवलं असतं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई काळजी करू नकोस, या नालायकाला योग्य ती शिक्षा मिळवून देण्यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करणार आहे. त्यावर लगेचच आता आकाशने आधीच पोलिसांना बोलवलेलं असतं आणि पोलिसांना पाहून राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब खरं तर तुम्ही अटक करायचीच असेल तर मला नाही, या शलाकाला करा, या अंजलीला करा, या ईश्वरीला करा, कारण या तिघींनीही माझा नको तेवढा वापर करून घेतलाय आणि या नालायक चिंटूला पण सोडू नका. त्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेबांनी राकेशच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि त्याच्या पायावर चार ते पाच दंडुक्याने फटके दिलेले असतात. राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब वकील आहे मी, मी असं काय करू शकतो का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नालायका वकील आहेस तू, थोबाड तरी काही पाहिलंस का? वकील म्हणे. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, ईश्वरी मला माफ कर, खरंच माझ्या या नालायक माणसामुळे तुला नको तो आत्तापर्यंत सोसावा लागलेला जो प्रकार आहे त्यासाठी मी मनापासून तुझी माफी मागत आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अंजली ताई तुम्ही माफी मागायची गरज नाहीये, खरं तर या नालायक माणसाला आपण आधीच ओळखणं गरजेचं होतं. मित्रांनो काय वाटतंय तुम्हाला आजच्या या स्टोरीबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.